Ladki Bahin योजनेसाठी 1400 कोटी इतका निधीची पुरवणी मागणी अधिवेशनात सादर करण्यात आली. लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता 2100 रुपये सुरू झाला, पण तो फक्त याच बँकांमध्ये येणार. बँकांची नवीन यादी व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. याच बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर 100% आज किंवा उद्या 6वा हप्ता 2100 रुपये खात्यात जमा होणार, अन्यथा जमा होणार नाही. या बँकेव्यतिरिक्त जर दुसऱ्या बँकेत तुमचे खाते असेल तर तुम्हाला जे 6व्या हप्त्याचे 2100 रुपये आहेत ते येण्यामध्ये अडचण येणार आहे. 6व्या हप्त्यासाठी आता सर्वच बँका चालणार नाहीत. ज्या बँका चालणार आहेत त्या बँका आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्या बँकांची यादी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. त्या यादीतील बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला लगेच लाडकी बहीण योजनेचा जो काही 6वा हप्ता आहे 2100 रुपये तो जमा होणार. अन्यथा या बँका सोडून दुसऱ्या बँकांमध्ये तुमचे जर खाते असेल तर लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता 2100 रुपये तुम्हाला मिळणार नाही. 6वा हप्ता घेण्यासाठी बँकांमध्ये काही विशेष महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक असतात आणि त्याच गोष्टी तुमच्या बँकांमध्ये नसतील तर अशा बँका लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. त्या बँका इथून पुढे चालणार नाहीत. त्यामुळे या ठिकाणी बँकांची यादी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला 100% लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. लाडकी बहीण योजनेला आता सर्व बँक खाती चालणार नाहीत. काही ठराविक बँका अशा आहेत की त्या आता लाडकी बहीण योजनेतून रद्द झालेल्या आहेत, त्या या ठिकाणी चालणार नाहीयेत. तुमचे खाते जर त्या बँकांमध्ये असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते येण्यामध्ये खूपच अडचण ही येणार आहे. त्यासाठीच आम्ही चालणाऱ्या बँकांची यादी तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो आहोत. पहा, तुमचे मागचे हप्ते तुम्हाला आले असतील, तुम्हाला 1500 रुपये आले असतील, 3000 रुपये आले असतील, 4500 रुपये आले असतील किंवा 7500 रुपये आले असतील. कितीही पैसे आले असतील, पण पैसे आले म्हणून तुम्ही नो टेन्शन बसले असाल, शांत बसले असाल, तुम्हाला वाटत असेल की पुढचा हप्ता देखील तुम्हाला डायरेक्ट येऊन जाईल, पण सध्या नियमांमध्ये बदल होताना दिसत आहे. तपासणी करून योजनेमध्ये काही विशेष बदल करण्यात येणार आहेत. त्यामुळे प्रमुख बदल जो काही आहे तो बँकांच्या संदर्भात होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी नक्की तुमचे आधीचे बँक खाते चालणार आहे की नाही, ते तुमचे बँक खाते या ठिकाणी आम्ही दाखवलेल्या लिस्टमध्ये आहे की नाही, यादीमध्ये आहे की नाही, हे तुम्हाला तपासून घेणे आवश्यक आहे. अन्यथा मागचे जरी तुमचे पैसे आले असतील तरी देखील तुम्हाला पुढचा हप्ता येण्यामध्ये अडचण ही येऊ शकते. त्यामुळे लाखो महिलांचे बँक खाते जरी बरोबर असले तरी देखील कोणत्याही बँकेत तुम्ही खाते उघडलेले असले तरी देखील पैसे येणार नाहीत. कोणत्या अशा महिला आहेत की त्या महिला अपात्र ठरणार आहेत, कोणत्या महिलांकडून आधी पैसे दिलेले वसूल केले जाणार आहेत, पैसे मिळवायचे असतील तर कोणते दोन कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी नवीन लागणार आहेत, अशा प्रमुख 2-3 मुद्द्यांवरती आपला हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की या ठिकाणी बँक खात्याचा नुसता नियम नाही तर काही महिला डायरेक्ट या ठिकाणी बाद होणार आहेत, काही महिलांना हा 6वा हप्ता मिळणार नाहीये. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा.
कारण की कोणत्या बँकेचे खाते आता या ठिकाणी चालणार नाही आहे आणि कोणत्या बँकांचे खाते चालणार आहे याची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. आणि या यादीमध्ये तुमचे बँक खाते असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळायला काही अडचण येणार नाही. मात्र जर या लिस्टमध्ये तुमचे बँक खाते नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम हा येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की एवढ्या 2 दिवसात लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता म्हणजेच आज किंवा उद्या 100% 6व्या हप्त्याचे 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. खरे तर हप्ता हा आजपासून सुरू होणार आहे. तुम्हाला हप्ता आला की नाही, आला नसेल तर त्याचे मागचे कारण तुमचे बँक खाते असू शकते. कारण की जर तुमचे या ठिकाणी दाखवण्यात येणाऱ्या बँकांमध्ये खाते असेल तरच पैसे येणार आहेत, अन्यथा पैसे येणार नाहीत. तर कमेंट्स करून नक्की कळवा की तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले आहेत, तसेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, कारण की सुरुवातीला या ठिकाणी पैसे वाटपासाठी काही ठराविक 10 जिल्हे आधी घेण्यात येणार आहेत, त्याची देखील लिस्ट या ठिकाणी सादर आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी 16 जिल्हे आहेत याचीही यादी या ठिकाणी तयार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत, आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते जमा झाले, 6वा हप्ता जमा झाला की नाही, तुमचे खाते कोणत्या बँकेत आहे हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. सोबतच एक विनंती देखील आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, कारण की भरपूर महिलांची अडचण निर्माण झालेली आहे. सरकारकडून सूचना लगेच येणार आहेत. पहा, 6वा हप्ता या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपल्याला माहीत आहे की Ladki Bahin Yojana ज्या सरकारने सुरू केली होती तेच सरकार तुम्ही या ठिकाणी निवडून दिलेले आहे. त्याचे श्रेय पूर्णतः लाडक्या बहिणींना देण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींच्या हप्त्यात आम्ही वाढ करू असे देखील सांगण्यात आले होते आणि आता लाडक्या बहिणींचा हप्ता हा सुरू झालेला आहे. आज 10 जिल्ह्यांना वाटप होणार आहे, उद्या 10 जिल्हे, परवा 16 जिल्हे. पण अडचण आहे की ती फक्त बँक खात्याची, फक्त याच बँकात पैसे येणार, बाकीच्या बँक खात्यात पैसे येणार नाहीत. बँक खात्यांची लिस्ट आपण लगेच या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहोत. त्यानंतर कोणत्या त्या महिला आहेत ज्यांचे बँक खाते जरी बरोबर असलं तरी देखील त्या या योजनेतून वगळण्यात येणार आहेत आणि कोणते 2 कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत याबाबत देखील आपण या ठिकाणी लगेच जाणून घेणार आहोत. कारण की आता सरकारकडून योजनेत काही बदल होणार आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल जो काही आहे तो बँक खातेबाबत असणार आहे. आता पहा, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्या सूचना या ठिकाणी महाराष्ट्र सरकारकडून योजना सुरू झाली होती त्यावेळेस देण्यात आली होती, ती म्हणजे काय की जो बँक खात्याविषयीचा जो काही नियम दिला होता, आता तो नियम तुम्हाला सांगतो, पण त्याआधी ही लिस्ट पहा. आता या ठिकाणी पहा, Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, India Overseas Bank, Punjab National Bank. या बँकांव्यतिरिक्त अजून काही बँका आहेत, पण ती लिस्ट आपण पुढे दाखवणार आहोत. Punjab and Sind Bank, State Bank of India, Union Bank of India, UCO Bank. तर आता याच 12 बँका चालतील का? याच 12 बँकांमध्ये खाते चालणार आहे? याच 12 बँकांचे खाते चालणार आहे का? तुमचे खाते यामध्ये आहे का? नक्की कमेंट्समध्ये कळवा. आता दुसरा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे याच 12 बँका चालतील का? तर या ठिकाणी व्यवस्थित लक्षात घ्या की रिझर्व्ह बँकेच्या नुसार या 12 बँका ज्या आहेत त्या नॅशनलाइज बँका आहेत. आता याच बँकांमध्ये खाते असणे हे आवश्यक आहे, पण तरी देखील तुम्ही या ठिकाणी पोस्ट ऑफिसमध्ये, कुणी जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये, कोणी प्रायव्हेट बँकेत. जसे आता यामध्ये पहा, प्रायव्हेट बँकेची लिस्ट आम्ही या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहोत. आता याच्यात जरी तुमचे खाते असले तरी तुम्ही अपात्र होणार. तर का अपात्र होणार ते पुढे आपण सांगणार आहोत. तर या ठिकाणी पहा, HDFC bank, ICICI bank, Axis bank, Kotak Mahindra bank, IndusInd bank, IDBI bank, Yes bank, IDFC first bank, AU small finance bank, Federal bank या ज्या काही 10 बँका आहेत या टॉप प्रायव्हेट बँका आहेत. आता या ठिकाणी 12 नॅशनलाइज बँका आणि 10 प्रायव्हेट बँका आहेत. आता पहा, तुमचे यामध्ये खाते आहे का? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे भारतामध्ये हजारो बँका आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी या बँका आहेत. काही प्रायव्हेट बँका आहेत, काही नॅशनलाइज बँका आहेत, काही सरकारी बँका आहेत, काही ग्रामीण बँका आहेत, काही कोऑपरेटिव्ह बँका आहेत, तर काही जिल्हा बँका आहेत. तर मग त्यांच्यामध्ये तुमचे खाते उघडलेले आहे, मग आता ते चालणार का? मग आता तुमचा प्रश्न असा येईल की आमचे खाते या दोन्ही यादींमध्ये नाहीये, मग चालेल का? तर पहा, सगळ्यात महत्त्वाचा जो बँक विषयीचा जो नियम आहे तर तो काय आहे तो व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर आपण पुढचा नियम पाहू. जर तुम्हाला आतापर्यंत आहे त्या बँकेत पैसे आले असतील, कुणाला एक हप्ता आला असेल, कुणाला 2 हप्ते आले असतील, तर कुणाला सर्वच हप्ते आले असतील, तर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आतापर्यंत बऱ्याचशा महिलांच्या कमेंट्स आल्या होत्या की आमचे या बँकेत खाते आहे, आमचे त्या बँकेत खाते आहे, ते चालेल का? तर बघा, याचा सर्वात सोपा नियम म्हणजे की जर आधी तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असतील, ते कुठल्याही बँकेचे असू द्या, तर ते खाते तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही किंवा कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. जर तुम्हाला आधी या योजनेचे पैसे तुमचे आहे त्या बँकेत आले असतील तर मात्र तुम्हाला ते बँक खाते चालणार आहे. पुढचा येणारा 6वा हप्ता देखील तुम्हाला त्याच बँकेमध्ये मिळणार आहे. परंतु जर अजूनपर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत आहे त्या बँकेत पैसेच आले नसतील तर मात्र या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम हा येणार आहे. तर याच्यासाठी सगळ्यात सोपे म्हणजे की तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिस बँकेत खाते उघडणे हे फायद्याचे ठरणार आहे. तरच तुम्हाला आता या ठिकाणी तुमचे मागचे राहिलेले हप्ते आणि येणारा पुढचा 6वा हप्ता हा मिळणार आहे. अन्यथा जर तुम्हाला या ठिकाणी अजूनपर्यंत पैसेच आले नसतील तर तुमचा बँकेचा प्रॉब्लेम हा असू शकतो. त्यामुळे या ठिकाणी तुमचे बँक खाते बदलून घेणे हे तुम्हाला फायद्याचे ठरणार आहे.